कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे. हरी चिंतने अन्न सेवीत जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जय जय रघुवीर समर्थ. थोडक्यात काय, समर्थ रामदास स्वामी म्हणतात, तोंडात घास घेताना श्रीहरीचे नाव घ्यावे. फुकटचे नाव घेतल्याने सहजच हवन होते. आपल्या शरीराचे पोषण करणारे हे अन्न म्हणजे साक्षात परब्रह्म आहे. जेवण करणे म्हणजे नुसते पोट भरणे नाही, तर हे एक यज्ञकर्म आहे असे समजा. तसेच दुसऱ्या श्लोकात समर्थ रामदास म्हणतात, लोकांशी बोलताना आणि जेवत असताना जिभेवर रामाचे नाव ठेवावे. अत्यंत आदरपूर्वक गडगडाटी वाणीने त्याची कीर्ती म्हणावी. हरीच्या चिंतनाने अन्न सेवन करीत जावे. असे केल्याने श्रीहरींच्या कायमच्या स्वभावाप्रमाणे तुमच्यावर त्यांची कृपादृष्टी राहते. जय जय रघुवीर समर्थ.
स्वयंपाक करणं म्हणजे काय? आपल्यातलं काहीतरी काढून त्या पदार्थाला देणं. मी ना माझ्या मनातलं सगळं सांगते माझ्या पदार्थांना. ते समजून घेतात आपल्याला आणि मग चव येते त्यांना.